माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आणि आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. उंदराच्या पिटुकल्याने बघा कशी पिशवी फोडली आहे हरभऱ्याच्या. तर हरभरा ठेवले होते याच्यात, थोडेसेच राहिले होते, ते म्हणलं आता भरडून घ्यावे, का नाहीतर उंदरं काही ठेवणार नाही. तर कारण तर मागं एकदा अशीच ठेवली होती सोयाबीन, तर पूर्ण सगळी अशी खाल्ली होती. आता बघा दिवाळीची तयारी सुरू. डाळ आहे तशी शिल्लक, बरीच आहे माझी, पण आता बघितलं ना हरभऱ्याची पिशवी म्हणजे उंदरांनी फोडली, उंदीर झालंय पेटुकलं. आणि म्हणलं आपली भरडूनच म्हणजे टाकावी सगळे हरभरा म्हणजे, आणि डाळ वाळवून ठेवावी राहते जास्त दिवस काहीच नाही. आणि ज्या हरभऱ्याचे आपण जसे डाळ करून हे केलं ना लाडू, तर एकदम छान म्हणजे चविष्ट होतात. त्यामुळं बघा ही तयारी सुरू आहे. हरभरे आपण जे भरडून आणतो नाही का, म्हणजे घरी जे डाळ बनवतो ना, हे आता हे काय आमचं घरचं नाहीच हरभरा, आम्ही काय लावलंच नाहीत, आता 2 वर्ष झालं नव्हतं केलं, पण विकतच घेतलं होतं हरभरा. आता तेच म्हणलं थोडंसं राहिलंय, ते डाळ पण होऊन जाईल आणि उंदरांना पण हे करता येणार नाही, नाही का असं. तर बघा आता आत्यांनी नीट करून ठेवलेलं आहे, पण भरडायचं द्यायचं म्हणल्यावर काय आहे का आळी जाळी म्हणलं ते बघावं, म्हणून आपलं चाळून द्यावं म्हणून म्हणलं ते बघावं, पण नाही काय त्याच्यात, पण तरी पण आपलं एक हात मारून आपलं देते, तसं काही जरी असलं तरी कशाला नाही का असं.
आणि हो, आपल्या सर्वांची आवडती जर <laughs> शॉपिंग जर म्हणायची असेल ना, दिवाळीची तयारी, आता हे तर तयारी सगळ्यांची चालू असते, पण सगळ्यात आवडती शॉपिंग ही म्हणजे असते आपल्या सर्वांच्या कपड्यांची खरेदीची. तर चला, तर मी यंदा काही साड्या घेणार नाहीत, कारण एवढ्या भरपूर साड्या झाल्यात आणि काठपदर पण बऱ्याच साड्या आहेत, त्यामुळं म्हटलं चला नाहीच घेणार, कारण भावाने सुद्धा माझ्या आत्ता राखी पौर्णिमेला मला छानशी अशी पैठणीमधून साडी आणली आणि नंदानी पण आत्ता साडी मला चांगली घेतली काठपदराची आमच्या धाकट्या नंदुबाईंनी. तर आणि बऱ्याच साड्या माझ्या घेणं झालं आहे. तर मग आणि माझं कसं असतं, मला अशी स्वतःहून अशी कधी जर साडी अशी आवर्जून जर मी जर घ्यायला गेले ना तर मला जास्त अशी आवडतच नाही. मी कधी जर अशी गेले आणि मला काय जर आवडली ना तर मी नक्कीच घेते. पण यावेळेस मी भावाने घेतलेली साडी फक्त अशी ब्लाऊज वगैरे सगळं असं टीच करून ठेवलं आहे, अजून काही मी ती घातली नाही. आता तीच मी लक्ष्मीपूजनला घालणार, त्यामुळं साडीचं काही एवढं घेणं माझं काय असं ह्यावेळेस हे नाही. म्हणजे आणि पोरींची शॉपिंगचं म्हणाल तर एवढे हेवी ड्रेस आहेत ना, त्यांना त्यांचे आहेत भरपूर, त्यामुळं कारण कार्यक्रम कधीतरी असला तर असं असं म्हणजे घातलं जातं आणि त्यामुळं त्यासुद्धा आता नको म्हणल्या मम्मी, कारण एवढी कपडे झालीत की आता काय <laughs> विचारूच नका. आणि मला तर वाटतं सगळ्यांच्याच घरात हेच असावं, कारण मुलींना एवढी भरपूर कपडे लागतात ना की काही म्हणजे ठेवावं कुठं हा प्रश्न येतो. आणि आता जी काही कपडे म्हणजे दिवाळीला त्यांची जी मी काढली आहेत म्हणजे जे बाहेर की जे आपण ते आता वापरत नाहीत किंवा असे बाहेर चांगले ड्रेस आहेत आता ते टाकून पण देऊ नाहीत, तर मी अशी कोणाला गोरगरिबांनाच देत असते असं स्वच्छ करून. पण यावेळी माझी एक मैत्रीण बोलली की जिच्याकडं मी <laughs> ब्लाऊज टीच करते ना माझं, ती मला बोलली की एक आश्रमशाळा आहे तिथं विद्याताई ड्रेस द्या. एक माणूस आहे तोच तिथं म्हणजे तो ड्रेस असे सगळं जे आहेत कपडे तो देतो लहान मुलांना, ते म्हणजे गरीब मुलांना तेवढीच म्हणजे उपयोगी पडतात नाही का.
आणि माझे तर भाऊ त्यांनी ब्लाऊज टीच केलं विद्याताई
आणि जे आपल्याला जे आणि जे वापरायचे जे नसतात का कपडे तर ते असं लांब ठिकाणी असे टाकून द्यायचे, नदी नाल्यात तर आणि कॅनलमध्ये तर कोणीच टाकू नका.
टाकू नका किंवा काय, कारण नाही आता ते सोडायला येतील ना कामगार, त्यांच्याकडनं मी अशी देते जवळची मुलं ड्रेस देते.
मी कधीच तसं टाकत नाही, कारण आपल्याला जे पाणी वाहतं ते उगं पाण्यात अडकून बसतात कपडे.
तर ती म्हणली
त्यापेक्षा जिथं कोणी जात नाही काय नाही असं अडगळीच्या ठिकाणी तसले कपड्यांची विल्हेवाट लावायची.
शाळा आहे विद्याताई तिथं तर आपल्या इथलं एक माणूस तिथं म्हणजे कपडे देतं, तर तेवढे असे त्यांना दिले तरी चालतंय.
आता ते कपडेसुद्धा मी तर तसेच विल्हेवाट लावली आणि जे आता वापरायचे जे चांगले ड्रेस आहेत ते आता तिकडंच देऊन टाकणार, म्हणजे की जेणेकरून जे गरीब मुलं असतात किंवा त्यांनासुद्धा म्हणजे वापरायला मिळतील.
मी दिली तर आता मी तसंच म्हणजे बघू कारण आणि ती कपडे मी लावले.
पण एवढे पण असे खराब नाहीत की त्यांना वापरताच येणार नाहीत, चांगले ड्रेस आहेत.
तर कसं आहे म्हणजे कुठेतरी जातात ना तर एवढं म्हणजे चांगलं इथं कपडे मग असं नको वाटतं ना कपड्यांचं असं होतं.
आणि हे खरं तर घरातल्या कुठल्याच व्यक्तीचे असे कपडे जाळू नाहीत किंवा त्यांची योग्य ठिकाणी अशी विल्हेवाट लावावी.
आणि बाकीची जी अडचणी आहेत ना ती सुद्धा तिकडंच कुठेतरी विल्हेवाट करावी लागेल, कारण कपडे खरंच कुणाचे असे जाळू नाहीत तर म्हणजे फारच भंगार झाले घरातली मुलांची किंवा कपडे जातात ती कपडे आहेत ना असे लांब कुठं खाटवानात किंवा कॅनलमध्ये सुद्धा फेकू नका, किंवा नदी नाल्यात सुद्धा फेकू नका.
कारण आपण कसं आपल्या पूर्वजांपासून आपण ऐकत आलो आहे की म्हणजे जिवंत माणसांचे कपडे असे जाळू नाहीत, तर ते कुठंतरी त्यांची विल्हेवाट लावावी. आणि सगळ्यात महत्त्वाचं का आता शॉपिंगचं जर झालं तर पोरींना आता फक्त त्या बोलल्या की फक्त आता मम्मी आणि पप्पा फक्त आता आम्हाला म्हणजे जे रेग्युलर जे वापराचे कपडे आहेत तेच आम्ही घेणार आहे, एवढंच फक्त आता.
पण कपडे मी कुठे असं कुठे अडगळ आहे अशी लांब टाकू असं वाटलं ना पेटवायची कधीच
त्यामुळं शॉपिंग काही बाकीची काही जास्त काही नाही त्यामुळं.
त्यामुळे मी तर कधीच म्हणजे कपडे ही कोणाच्या पेटवत तर शॉपिंग त्यांची असते आणि मुलींना जे आपलं शॉपिंग असते ती त्यांची तर ऑलरेडी चालूच असते.
आणि खरंच दिवाळी ही गोरगरिबांची सगळ्यांचीच म्हणजे दिवाळं काढण्यासाठीच येत असते. कारण दिवाळीत प्रत्येकजण कुणी गरीब असो कोणी काय असो प्रत्येकजणच हा म्हणजे दिवाळीत ही कपड्यांची शॉपिंग केली जाते.
आणि आमच्या वेगळ्या शॉपिंग असतात, पण तिने शॉपिंग पार्सल चालूच असते. तर काय
कारण आता काही जणांना तर मध्ये आधी म्हणजे काही जणांना मिळणं तर अशक्य असतं कपडे, काही जरी गोष्टी असल्या तरी, पण दिवाळीत ही सगळेच लोक करतात. तर काही जणांना आम्ही सुद्धा काही होईल अशी थोडीफार काय अशी मदत करतो, म्हणजे जेणेकरून की त्यांच्या कुटुंबांना थोडासा का होईना हातभार मिळेल. काही असू दे, आपल्याच्यानं जेवढी होईल तेवढी तर आम्ही तर मदत थोडी का होईना अशी करतच असतो. फुल नाही फुलाची पाकळी किंवा म्हणजे प्रत्येक घरात ही दिवाळी साजरी व्हावी किंवा प्रत्येक मुलांना म्हणजे ती लहान मुलांना तर आवड असते, गरीब असो किंवा मोठा असो, तर म्हणून थोडी का होईना गरिबांसाठी सुद्धा थोडी का होईना मदत ही केलीच पाहिजे प्रत्येकाने, ज्याने त्याने आपापल्या परीनं, कारण त्यांचंसुद्धा मन समाधानी होतो आणि त्यांचा जो आशीर्वाद जो आपल्याला मिळत असतो ना तो खरंच सुखदायक असतो. आपल्यालासुद्धा तो कुठं ना कुठं उपयोगी पडतो आणि त्यांच्या मनावरचं किंवा त्यांच्या तोंडावरचं हसू आपल्यालासुद्धा एक आनंद देत असतं किंवा त्यांच्या नाही निदान आपल्या आनंदासाठी तरी थोडं का होईना त्यांना मी मदत करतच असते. आणि आमचं हे सुद्धा त्याच्यात म्हणजे सामील असतात, तर ते सुद्धा कधी असं आडवं येत नाही, तर त्यांनासुद्धा ते योग्यच वाटतं. तर बघा आता माझं हरभरा एवढं सगळं बोलत बोलत झालं सुद्धा सगळं व्यवस्थित करून थोडेच राहिल्यात आता एवढंच त्यांच्याकडं मी भरडायला देते, कारण यावेळेस घरी जात्यावर भरडणं काही शक्य नाही. चला आता एवढंच आहे, पण ओके हो झालं. आता मला लोण्याचं सुद्धा करायचं आहे, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते मला कोणत्या ट्रिकने लोणी मला जास्त मिळालं आणि तूपसुद्धा. तर चला आता हे लोणी बघा मी मिक्सरवर काढून घेतलं होतं हलवून, कारण रवीने म्हणलं तर पूर्ण असं जास्त काही कण निघत नाही, तर पूर्ण हलवता येत नाही, तर हात म्हणजे त्रास होतो, कारण हे म्हशीचं आहे लोणी. तर इथं बघा माझं एक पातेलं विरजण होतं, तर त्याचं मला एवढं लोणी मिळालं. अजून किती मिळणार आहे ते सुद्धा तुम्हाला पुढे समजेलच, कारण मी ही ट्रिक 1-2-3 वेळा केली तर मला खूप याचा फायदा झाला. मला लोणीसुद्धा जास्त मिळालं आणि तूपसुद्धा जास्त मिळालं. तर आता बघा मी ते हलवलेलं लोणी मी 5 तास फ्रीजमध्ये ठेवलं होतं. जो आपला रेग्युलर म्हणजे नॉर्मलच फ्रीजची म्हणजे जे असतो फ्रीजची फ्लेम ती नॉर्मलच होती, पण बघा एवढं लोणी म्हणजे पूर्ण हे झालं आहे. आणि ग्लास ठेवला होता ना त्या तिथं बघा सगळं असं पाणी साठल्या गेलं आहे, म्हणजे जे आपलं जे ताक असतं ना ते, तर मी ताकसुद्धा अगोदर काहीच मी काढलं नव्हतं, कारण त्या ताकातच तर आपलं जे राहिलेलं लोणी जे असतं ना ते ताकातच असतं.
तर ते लोणी जे असतं ना पातळ होतं थोडंसं, कारण काही काही वेळी बघा आपल्याला थंडी किंवा उन्हाळा आला ना की एवढं लोणी काढण्यासाठी कधी कधी बघा एवढा त्रासदायक होतो, रडकुंडी आल्यासारखं होतं. मला तर अक्षरशः काय काय एवढा त्रास वाटतो की असं वाटतं नकोच रे बाबा हे लोणी. पण <laughs> आता कसं आहे, आता दिवाळी आली, दिवाळीला पण पाहिजेत. माझ्याकडं तूप कसलं शिल्लक नव्हतं, तर मला सुद्धा म्हणजे दिवाळीला तूप पाहिजेच होतं. तर बघा आता मी 2-3 वेळा ट्रिक जी वापरली ना ग्लासची, ग्लास ठेवून फ्रीजमध्ये मी ठेवून दिलं, तिथं पाणी साठून आलं आणि जे आपलं जे राहिलेलं जे लोणी असतं ना ते पूर्ण असं एक गट्टा होत नाही किंवा त्याचा गोळा बनत नाही, ते त्या ताकातच राहिल्या जातं. आणि आपल्याला वाटतं अरे एवढं भरपूर साय होती आणि लोणी फार कमी निघलं. तर बघा आता एवढंच फक्त ताक निघलंय त्याच्यातून बाहेर आणि नुसतं फक्त असं पाण्यासारखं राहिलंय की त्याच्यातून सगळं असं लोणी म्हणजे एक गट्टा होऊन बसलं फ्रीजमध्ये ठेवल्यामुळं, का तर हलवून ठेवलं होतं ना. तर बघा नुसतं पाण्यासारखं राहिलंय आणि एवढंच ताक निघलंय, म्हणजे आपल्याला फायदा बघा किती झालाय मला तर. आणि मला तूपसुद्धा ह्याला जास्तच निघलं होतं. आत्तासुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे सगळं. आता कडवून येते. आता फक्त असं आता हे ना दाबून दाबून घ्यायचं, जे थोडंफार जे त्याच्यात पाणी आता आपण फ्रीजमध्ये ठेवल्यामुळं त्याच्यात थोडंफार पाणी आणखीनही होतं. तर बघा आता एवढं माझं पातेलं विरजन होतं आणि मला एवढं पूर्ण असं लोणी निघलं याच्यातून. तर त्याच्यात जर मी टाकून जर बघितलं ना तर तुम्हाला सांगते तर एकदम थोडंसंच म्हणजे पातेलं कमी पडेल एवढं मला भरपूर लोणी निघालं. आता मी त्याच्यात टाकून काय दाखवत नाही, कारण माझा आता डबल डबल कुटाणा होईल भरवण्याचा. पण तुम्हाला समजतच असेल बघा की एवढ्या पातेल्यात मला एवढं लोणी मिळालं. आता मी कडवून सुद्धा घेतलं बघा, आता चुलीवर कडवलंय, मोठं पातेलं होतं त्यामुळं तुम्हाला ते खाली बुडाला दिसतंय. कारण लोणी जास्त म्हणलं ना की लगेच फसफस असं वर उतू येतं ना, त्यामुळं मी मोठ्या पातेल्यातच नेहमी अशी लोणी कडवत असते. तर मला बघा 1.5 किलो इथं तूप निघलेलं आहे आणि बघा मी गाळूनसुद्धा घेतलं. आता पूर्ण ह्याच्यात सगळं मी काय गाळत नाही, कारण खालची जी बेरी असते ना ती आपल्या साठवण्याच्या डब्यात जर ठेवायचं म्हणलं की बेरी अशी साठून राहते, त्यामुळं खालचं जे बेरीचं राहतं ते दुसरं खायच्या म्हणजे आपण जो नेहमी रोज असं वापरतो ना त्याच भरणीत मी ठेवून घेतलं, म्हणजे ओतून घेतलं, कारण याच्यात तसंच खाली बुडाला साठून राहतं. तर तूप पण बघा आणि एकदम असं छान पण कलर आलाय, कारण तूपसुद्धा चांगलं असं कडवलं गेलंय. चांगलं जर तूप कडवलं ना तर खमंग पण वास येतो. आणि हे मी त्याच्यात एक वेलदोडा पण टाकला होता टिचवून, म्हणजे ज्यावेळेस आपण खाली उतारतो गॅसवरून तूप कडलेलं तेव्हा, आणि 3 ते 4 एक तुळशीची पानं टाकली होती. तर बघा एकदम असा छान अख्ख्या घरात वास सुटला होता तुपाचा, एवढं खमंगसुद्धा म्हणजे वास सुटला होता आणि लोणी तूपसुद्धा मला जास्त भरपूर मिळालं होतं. तर बघा आता आठवडी बाजार आणलाय, आता भरून ठेवायचा आहे. तर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.